निवडणूक म्हणलं की आरोप प्रत्यारोप आणि चिखलफेक आपण सातत्याने पाहिली, परंतु खासदार लोखंडे साहेबांच्या बाबतीमध्ये जर आपण बारकाईने पाहिलं की गेल्या 10 वर्षापासून खासदार म्हणून काम करत असताना खरं म्हणजे या माणसाने फक्त काम केलं, पण काम केलेलं ते लोकांपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमात असो किंवा प्रचार माध्यमाच्या माध्यमातून ते करण्यामध्ये भाऊ ते कमी पडले, परंतु काम करणारा माणूस होता. आणि समोर जो आता उमेदवार आहे, आपल्या सर्वांना कल्पना आहे, आज इथं उद्या तिथं परवा तिथे, त्यांनाच माहीत नाही मी कधी कोणत्या पक्षामध्ये होते आणि आज कोणत्या पक्षाची निवडणूक करतोय आणि मागं कोणत्या पक्षाची निवडणूक केली. अशी लोक आज या निवडणुकीमध्ये आपल्याला समोर उमेदवार म्हणून लाभलेले आहेत. आणि अशा लोकांना चर्चा फक्त आपण पाहतोय की वाकचौरेंच्या बाबतीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर वाकचौरेंना साधं चालता सुद्धा येत नाही. शेवटी आपल्याला आपलं भवितव्य आहे, आपला मतदारसंघ आहे, देशामध्ये आपल्याला आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे, आपला देश सक्षम करायचा आहे, विकासाकडे न्यायचा आहे. हे करत असताना आपला खासदार सुद्धा तिथं असला पाहिजे, तर आपला तिथं वजन राहणार आहे, आपलं सुद्धा तिथं काम होणार आहे. आणि समोरचा जर पाहिलं तर अशा माणसाला निवडून देऊन करणार काय, ज्याला स्वतःबद्दल काही, मला वाटतं बऱ्याच गोष्टी आपण ऐकल्या असतील, त्यांना विस्मरण होतंय, आत्ता काय बोललो नंतर काय बोललो लक्षात राहत नाही. आणि म्हणून मतदारसंघाचे प्रश्न काय ते मांडणार आहेत. म्हणून एक सक्षम असा उमेदवार या निमित्ताने आपल्याला लाभलेला आहे. मी श्रीरामपूर तालुक्याच्या वतीने खरं म्हणजे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून काम करत असताना श्रीरामपूरमध्ये अनेक कामं आपण ह्या युतीच्या काळात या सरकारच्या माध्यमातून केले. नव्हे सगळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये अनेक विकासाचे कामं झाले. आणि श्रीरामपूर मतदारसंघाच्या बाबतीमध्ये फक्त सांगेल की खासदार लोखंडे साहेबांच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं आपण तिथे करू शकलो. मग राहुरी आणि श्रीरामपूर जोडणारा तो ब्रिज असेल, मोठे त्याला मला 11-12 कोटी रुपये त्या ब्रिजसाठी त्यांनी आम्हाला मिळवून दिले. मोठं काम तिथं झालं आणि त्या दोन तालुके एकत्र मिळण्यासाठी तो पूल निर्माण त्याचं काम सुरू झालं. वयोश्री योजना जी पंतप्रधान मोदी साहेबांनी आणली ती खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब असतील, यांच्यामधून भाऊ आम्ही सगळ्यात जास्त वयोश्री योजनेचा लाभ आमच्या श्रीरामपूरमध्ये दिला. एवढं मोठं काम त्या निमित्ताने झालं. आणि म्हणून आज प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टी आमची श्रीरामपूरची संपूर्णच्या संपूर्ण भारतीय जनता पार्टी ही खासदार लोखंडे साहेबांना मनापासून मदत करते, प्रामाणिकपणे काम करते आणि प्रामाणिकपणे सर्व मतदान आम्ही घडवून आणणार आहे. परंतु माझी आपल्याला विनंती आहे की आपण अनेक पक्ष, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, BJP असेल, आपल्यामध्ये काही मतभेद सुद्धा मधल्या काळामध्ये थोडेफार होते, परंतु आपण आता मतभेद सगळे बाजूला ठेवले पाहिजे. शेवटी आपलं एकच ध्येय असलं पाहिजे की आपल्याला ह्या देशाच्या पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना करायचं आहे आणि आपला देश खरं म्हणजे ज्या पद्धतीने पुढे चाललेलं आहे, ज्या पद्धतीने सर्व समाजाला घेऊन मोदी साहेब पुढे चालले, मेरा देश मेरा म्हणजे सगळ्या परिवार, मेरा परिवार मेरा देश ही म्हणणं फक्त मोदी साहेब म्हणू शकतात. या समोरच्याकडे जर पाहिलं तर मला वाटतं कोणी दिसत नाही. शरद पवार एकीकडे, उद्धव ठाकरे एकीकडे आणि काँग्रेसला कोणी वालीच राहिला नाही, अशी परिस्थिती आपल्या ह्या Maharashtra मध्ये आहे. काल परवा शरद पवार तुमच्या नगर दक्षिणमध्ये आले होते, आमचे खासदार सुजयदादा विखे पाटील दक्षिणमध्ये उभे आहे, मोठा मताधिक्य त्यांना सुद्धा तिथे मिळणार आहे. तिथे एक नवीन माणूस लंके म्हणून तिथं आता उभे राहिले आहेत आणि या श्रीलंकेचे लोक आपण रामानेच पूर्वीच त्यांना त्यांचं पानिपत केलेलं आहे, म्हणून ते लंके फिंके इकडे चालत नसतात. तिथं सुद्धा विखेच चालणार आहेत, विखेच निवडून येणार आहेत आणि इथे सुद्धा सदाशिव लोखंडेच निवडून येणार आहे, याशिवाय दुसरा कोणी येऊ शकत नाही. कारण जनतेने हे मतदान आता हातामध्ये घेतलेलं आहे, ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. सोशल मीडियावर त्यांनी फार प्रयत्न केले खोटं बोलण्याचं, लोकांची दिशाभूल करण्याचं, लोकांना काहीतरी चुकीचं सांगण्याचं काम त्यांनी केलं, परंतु मतदार अतिशय जागृत आहे. आणि मला खात्री आहे की निश्चित आपण सर्वांनी एक जीवाने, एक दिलाने, एक मनाने जर आपण काम केलं तर आता पक्ष आपण महायुती म्हणून सगळ्यांनी काम करावं, सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे जावं. निश्चितपणे आपण शेवटी आपलं भवितव्य आहे. उद्या आपल्या सुद्धा निवडणूक आहेत, उद्या आमदारकीची निवडणूक असेल, तुमच्या नगरपालिकेची निवडणूक असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या सगळ्या निवडणुका तुम्हाला करायच्या असेल तर आजचा खासदार तुमचं होणं अतिशय आवश्यक आहे आणि त्यासाठी आपल्याला झटणं अतिशय आवश्यक आहे. म्हणून मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी अतिशय जोमाने आता कामाला लागावं. भाऊ, आम्ही आता श्रीरामपूरमधून जवळजवळ 150 गाड्या आमचे कार्यकर्ते घेऊन आलेलो आहोत आणि सगळे आज इथं आलेले आहेत. आणि निश्चित आता ही सुरुवात आहे. आगे आगे देखो होता है क्या. खरं म्हणजे वाकचौरेंना उमेदवारीच का दिली हा माझ्या पुढे प्रश्न आहे. सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये प्रश्न आहे. जो माणूस स्वतःसाठी काही करू शकत नाही, स्वतःला प्रश्न मांडता येत नाही, लोकांचे प्रश्न सोडू शकणार नाही, ज्याला चालता येत नाही, ज्याला उठता येत नाही, ज्याला बोलता येत नाही, ज्याला काही समजत नाही, अशा उमेदवाराला मतदान द्यायचं का? आणि आपण एवढे मूर्ख नाही, मतदार एवढे मूर्ख नाही, जागृत मतदार आहे. आणि म्हणून मतदारांना समजतं एक खमक्या उमेदवार आहे, काम करणारा उमेदवार आहे, सातत्याने दिल्लीमध्ये प्रश्न मांडणारा उमेदवार आहे आणि म्हणून त्या उमेदवाराच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहायचं आहे. आणि म्हणून या Maharashtra राज्यामध्ये मुख्यमंत्री खरं म्हणजे शिंदे साहेबांनी अतिशय मजबूत आणि जोरात काम या आपल्या राज्यामध्ये केलं. त्यांना साथ आपले आमच्या सर्वांचे नेते, भारतीय जनता पार्टी नेते देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, या सगळ्यांनी अतिशय एक दिलाने एक मनाने ह्या राज्याचा कारभार चालवला आहे. आणि म्हणून हे तीन गाड्या चाकाचं सरकार अतिशय सक्षमपणे चालत आहे. आणि आता राज ठाकरे साहेबासारखे नेतृत्व आपल्यामध्ये आलेलं आहे, ते सुद्धा आपल्याबरोबर आहे. म्हणून मनसे असं जोरात हे सरकार चालू आहे. अनेक योजना या सरकारने राबवल्या. मी एकच प्रश्न फक्त या निमित्ताने आपल्या सर्वांना विचारणार आहे.
की शरद पवारांनी आपल्यासाठी केलं काय? शरद पवार स्वतःला जाणता राजा समजतात. मी या देशासाठी, राज्यासाठी केलं, देशाच्या पंतप्रधानांनी ज्यांनी स्वप्न पाहिले त्या शरद पवारांनी आपल्यासाठी केलं काय? बोरसाहेब आज आमच्यामध्ये उपस्थित आहेत. खरं म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न होता का हा मराठाचा प्रश्न एवढ्या दिवसापासून सुटला नाही का? मराठा समाजाला आरक्षण मिळू शकलं नाही, या मागं कोण होतं? आणि आज खरं म्हणजे या मराठ्याच्या आरक्षणामध्ये जरी कोणी राजकारण करत असेल, कोणी याच्यामध्ये त्याला पाठबळ देण्याचं काम करत असेल, मुद्दामहून फक्त मराठा समाजाला बिघडून देण्याचं काम करत असेल तर ते शरद पवार करत आहे. शरद पवार सातत्याने मराठा समाजाला वापरून घेतलं, यूज अँड थ्रू साठी परिस्थिती मराठा समाजाची केलेली आहे. म्हणून आज वेळ आलेली आहे त्या शरद पवारांना धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. शरद पवार सारखा भामटा नेता मी आजपर्यंत पाहिलेला नाही, लबाड माणूस आजपर्यंत पाहिलेला नाही. म्हणून या लबाडाला जागा दाखवा. माणूस किती मोठा आहे, वयाने मोठा आहे, कशाने मोठा आहे, पण समाजासाठी काय केलं, लोकांसाठी काय केलं हे महत्त्वाचं असतं. म्हणून मी ठामपणे सांगतो, मी सुद्धा एक समाजाचा, एक मराठा समाजाचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना सर्व समाजाला न्याय देण्याचं काम मी तिथे करतो. म्हणून मला आठवतं, मी जेव्हापासून राजकारणात आहे तेव्हापासून शरद पवारांनी फक्त आपल्या सर्व समाजाला झुल्लो ठेवण्याचं काम केलं, समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम केलं, समाजामध्ये कसा तेढ निर्माण होईल यासाठी प्रयत्न केला आणि यांची राजकीय पोळी कशी बाजून घेता येईल यासाठी सातत्याने प्रयत्न केला. आणि म्हणून हे सगळे हे असंतुष्ट आत्मे एकत्र आले आणि आज या Maharashtra मध्ये या महायुतीच्या विरोधात उभे ठाकलेले आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आपण डोळे झाकून डोळे उघडून या सगळ्या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे. शेवटी उद्याचं भविष्य, आपल्याला आपलं भविष्य घडवायचं आहे, आपल्या मुलाबाळाचं भविष्य घडवायचं आहे. आज नरेंद्र मोदी साहेब जर आपल्या देशामध्ये नसते तर मला वाटतं आपल्यापैकी बरेच जण आपण इथं दिसलो नसतो. कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला एवढी मदत मुफ्त तुम्ही लस तुम्हाला मिळाली, तुम्ही सगळे जिवंत आहात त्यांच्यामुळे, म्हणून तेवढी तरी जाण आपल्यामध्ये आपण ठेवली पाहिजे, एवढीच या निमित्ताने मी विनंती करतो. आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि भाऊ आणि आपल्या सर्वांना ठामपणे सांगू शकतो की माझ्या श्रीरामपूरमध्ये सगळ्यात जास्त लीड दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढा शब्द या निमित्ताने देतो. थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.